लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre, Vita या महाविद्यालयाच्या तीन अभ्यासक्रमांना नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशन कडून पुढील 3 वर्षासाठी मानांकन जाहीर झाले. तसेच इंजिनिअरिंग महाविद्यालयास नॅक मानांकन जाहीर झाल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सदाशिवराव पाटील यांनी महाविद्यालयाचे प्राचार्य व सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदन करून प्राचार्य व विभाग प्रमुखांचा सत्कार केला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष डी. बी. देवकाते, सर्व ट्रस्टी बापूसाहेब उजगरे, सलीम तांबोळी, सूर्यकांत निकम, संदीप साखरे उपस्थित होते. सिव्हिल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग व इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग या डिप्लोमामधील तीन अभ्यासक्रमांना जून 2027 पर्यंत मानांकन देण्यात आल्याची माहिती एनबीएच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली. मानांकन जाहीर होताच संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी महाविद्यालयाचे कौतुक केले. संस्थेचे कार्यकारी संचालक पी. टी. पाटील व कॅम्पस डायरेक्टर पूजा पाटील यांनी आदर्शच्या प्रगतीचा चढता आलेख मांडला. गेली 16 वर्ष आदर्श इंजिनिअरिंग महाविद्यालय ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील व ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगतीपथावर काम करत असून कॉलेजमध्ये डिग्री व डिप्लोमा मिळून 13 विभागातून 1400हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सध्या 14 बसेसच्या माध्यमातून देवराष्ट्रे, कडेगाव, भाळवणी, खरसुंडी, तासगाव, पलूस, किर्लोस्करवाडी, अमणापूर, ताकारी, कुंडल या भागातून दररोज सुरक्षितरित्या विद्यार्थी ये जा करीत आहेत, ही स्तुत्य बाब असल्याचे मनोगतात व्यक्त केले. मानांकन प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी कॅम्पस डायरेक्टर पूजा पाटील, फायनान्स डायरेक्टर रविराज सूर्यवंशी, प्राचार्य doctor P. S. Patil, registrar Ajit Singh Chavan, central NBA समन्वयक डॉक्टर सी. एस. शिंदे, नॅक समन्वयक डॉक्टर ए. आर. निचळ, डिप्लोमा समन्वयक अमित कुमार साळुंखे, सेंट्रल अकॅडमिक कॉर्डिनेटर प्राध्यापक एच. एस. भोरे, सर्व सेल प्रमुख, सर्व अधिविभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक नीलम थोरात, प्राध्यापक वृषाली पाटील, प्राध्यापक सूरज घाडगे, प्राध्यापक पी. जे. यादव तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशासाठी मोलाचे सहकार्य केले. Agrani News, Vita.